नमस्कार प्रेक्षक हो, मी स्वाती देवल, म्हणजेच माझी तुझी रेशीमगाठमधली सर्वांची लाडकी मीनाक्षी वहिनी आणि सध्या सोनी मराठीवर गाजत असलेली राणी मी होणार मधली कांता. मी तुमच्याबरोबर एक मस्त सरप्राईज आणि एक गुड न्यूज शेअर करण्याकरता आली आहे. तर गुड न्यूज पहिले सांगते आणि ती म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना गट क्रमांक 11च्या वतीने आपल्या मराठी खाद्य संस्कृतीचा वारसा जोपासण्याकरता आपले शाखाध्यक्ष श्रीयुत राजू माने आणि विभाग संघटक जनहित कक्ष संदीप जाधव यांच्या संकल्पनेतून 26 जानेवारी 2024 ते 28 जानेवारी 2024 मध्ये भव्य अशा मिसळ महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. तरी सर्व मिसळ प्रेमींनी या बोरिवली मागाठणे विधानसभा तर्फे होणाऱ्या मिसळ महोत्सवामध्ये सहभागी व्हायचंय आणि विविध शहरातून येणाऱ्या मिसळीचा आस्वाद घ्यायला नक्की यायचंय. तर आता मिसळ कोणाला आवडत नाही? मला आवडते, तुम्हाला आवडते आणि दरवर्षी या मिसळ महोत्सवामध्ये मी स्वतः येते, इथे भेट देते. मला वेगवेगळ्या शहरातून येणाऱ्या मिसळीचा आस्वाद घ्यायला आवडतो. मला काय, मी आणि तुषार आम्ही दोघंही इथे दरवर्षी येतो आणि मिसळ खाऊन जातो, कारण आम्हाला खूपच आवडते, कारण आम्ही दोघंही मिसळ प्रेमी आहोत. आणि म्हणूनच आता सरप्राईज सांगते आणि ते सरप्राईज असं आहे की या वर्षीच्या मिसळ महोत्सवामध्ये आम्ही दोघंही आमची खास मिसळ घेऊन तुम्हा सर्वांना भेटण्याकरता स्वतः तिथे हजर राहून तुम्हा सर्वांना मिसळ देणार आहोत. आणि याकरिता म्हणून आम्ही आमचा स्वतःचा मिसळीचा स्टॉल लावत आहोत. खरं तर स्वतः खाण्याची आवड असल्यामुळे आणि खाऊ घालण्याची आवड असल्यामुळे आम्ही हा स्वतःचा स्टॉल इथे या मिसळ महोत्सवामध्ये लावतोय. ॲक्च्युली दरवर्षी जेव्हा येतो तेव्हा आमच्या मनात येतं की आपण नुसतेच खायला येतो, खाऊ घालायला येऊ शकत नाही. तर यावर्षी असं नाही होता कामा, आपण स्वतः जाऊया आणि लोकांना खाऊही घालूया. तरी मी तुम्हा सर्व मिसळप्रेमींना आवाहन करते आणि अगदी आग्रहाचं आमंत्रण देते की 26 जानेवारी ते 28 जानेवारीमध्ये होणाऱ्या या मिसळ महोत्सवामध्ये आमच्या स्टॉल बरोबरच तुम्ही इतर स्टॉललाही भेट द्या. तुमच्याकडे भरपूर वेळ आहे, कारण 3-3 दिवस आहेत तुमच्याकडे. त्यामुळे तुम्ही सगळ्या स्टॉलवर जाऊन मिसळ चाखा, त्याचा आस्वाद घ्या. तर आता हा मिसळ महोत्सव नक्की होणार कुठे? तर अभिनव नगर मैदान, आप्पासाहेब शिधये मार्ग, बोरिवली पूर्व इथे हे भव्य मिसळ महोत्सवाचं आयोजन करण्यात येणार आहे. तरी सर्व मिसळ प्रेमींनी पुन्हा पुन्हा सांगतेय, तिथे यायचंय, आम्हाला दोघांनाही भेटायचंय आणि आमची मिसळ चाखायची आणि त्याचबरोबर इतर शहरातून आलेल्या मिसळींचाही आस्वाद घ्यायचा आहे. तर आपण लवकरच भेटूया.